सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
महिलांनी विज्ञान, कला, क्रीडा, शिक्षण, संशोधन, समाजकारण, राजकारण, साहित्य यांसह प्रत्येक क्षेत्रामध्ये केलेली कामगिरी ही अभिमानास्पद आहे. क्रिकेटमध्ये भारतीय मुलींची कामगिरी ही देशवासियांसाठी अभिमानास्पद ठरत असून कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्री थोरात यांच्या संकल्पनेतून एकविराच्या वतीनं सुरू झालेल्या महिला क्रिकेट स्पर्धा आणि विविध क्रीडा स्पर्धांमुळे तालुक्यातील मुली आणि महिलांसाठी मोठं व्यासपीठ निर्माण झाले, असे गौरवोद्गार काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी काढलेत. संगमनेर शहरातील सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुलामध्ये एकविरा फाउंडेशनच्या वतीनं महिला टेनिस बॉल क्रिकेट आणि रस्सीखेच स्पर्धेचं आयोजन केलं गेलं. या उद्घाटन सोहळ्यासाठी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, कांचनताई थोरात, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, तालुका युवक काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर जयश्री थोरात, एकविराच्या डॉक्टर प्राध्यापक वृषाली साबळे, सुरभी मोरे, शर्मिला हंडे, तृष्णा आवटी, काँग्रेसच्या क्रीडा आणि युवक सेलच्या समिता गोरे, अहिल्या ओहोळ, प्राजक्ता घुले, पूजा गाडेकर, सुरभी आसोपा, डॉक्टर विशाखा पाचोरे, किरण गुंजाळ, मयुरी थोरात, अर्चना नवले, शीला पंजाबी, श्रीराम कुऱ्हे आदींसह एकविराच्या विविध महिला हजर होत्या. महिला दिनानिमित्तानं मोठ्या उत्साहात आणि आनंदात जवळपास तेवीसशे तीस विद्यार्थिनी आणि महिलांच्या उपस्थितीमध्ये या स्पर्धेंना सुरुवात झाली. क्रिकेटच्या तीस यार्ड सर्कलवर उभं राहून सर्व खेळाडू महिलांनी यावेळी पाहुण्यांना मानवंदना दिली. अत्यंत उत्साह आणि जल्लोषमय वातावरणामध्ये क्रिकेट तसेच रस्सीखेच स्पर्धेला सुरुवात झाली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर जयश्री थोरात यांनी केलं आणि एकविरा फाउंडेशनच्या विविध उपक्रमांची माहिती दिली. यावेळी माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे आणि माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनीही महिला दिनाच्या शुभेच्छा देत एकविरा फाउंडेशनच्या उपक्रमाचं कौतुक केलं.
खरं तर आज जागतिक महिला दिन आहे आणि महिला आता कुठेही मागे नाही. प्रत्येक फील्डमध्ये, म्हणजे ते स्पोर्ट्स असो किंवा एज्युकेशन असो किंवा पॉलिटिक्स असो, कुठेही महिला मागे नाही आहेत, त्या पुढेच आहेत. गावची सरपंच असेल, जिल्हा परिषद सदस्य असतील, टीचर्स असतील किंवा आपल्याला सर्वांना माहीत आहे इंदिरा नूई असतील, कल्पना चावला असतील, असं सगळीकडे आपल्या महिला ज्या आहेत जागतिक पा पातळीवरती पुढे येताना दिसत आहेत. त्या त्यांनी आपलं स्थान जे आहे ते अतिशय चांगलं तिथे जागतिक पातळीवरती केलेलं आहे. आपल्याला सर्वां सर्वांना ज्यांची प्रेरणा आहे अशा राजमाता जिजाऊ असतील, सावित्रीबाई फुले असतील, अहिल्याबाई होळकर असतील, ज्यांनी खूप त्याग आणि कष्ट जे आहे ते आपल्या सर्वांसाठी घेतले आणि म्हणून आज आपण इथं सर्वजण बसलेलो आहोत. नक्कीच मला त्यांचं अ, ते आपल्या पाठीशी होते म्हणून आपण आज इथे आहोत. मला खूप आनंद होतोय. खूप सुंदर अशा इव्हेंट्स ज्या आहेत त्या आपण घेणार आहोत. अ, मला सगळ्यांना सांगायचं आहे की आपल्याकडे आ- अ, ह्या क्रिकेट मॅचेस साठी सिक्स्टी फाईव्ह टीम्स आलेल्या आहेत. क्रिकेटसाठी सिक्स्टी फाईव्ह आणि रस्सीखेचसाठी सिक्स्टी सिक्स, अशा एकशे तीस टीम्स ज्या आहेत त्या अ, आपल्या ह्या एकविरा मॅचेससाठी पूर्ण ग्रामीण भागातनं, म्हणजे जी अ, जी महिला चूल आणि मूल शिवाय बाहेर पडली नव्हती ती महिला आज बॅट घेऊन इथं खेळणार आहे. त्याचा मला खूप आनंद होतोय. आणि त्यांनी जोरदार मागचे एक आठ दिवस खूप चांगली प्रॅक्टिस जी आहे हे सर्वजण करत आहेत. म्हणजे स्टेडियममध्ये तर प्रॅक्टिस झालीच, पण गल्ली बोळामध्ये सुद्धा त्यांनी प्रॅक्टिस केलेली आहे आणि त्या जोरात खेळणार आहे याची मला खात्री आहे.
ही एक एकविरा फाउंडेशननी आपल्या सर्वांना संधी दिलेली आहे. तुम्ही या क्रीडांगणावर कधी आल्या नसत्या, तुम्ही या ठिकाणी कधी क्रिकेट खेळायला आपल्या ग्रामीण भागातनं, शहरी भागातनं या ठिकाणी मुली उपस्थित झाल्या नसत्या. आणि आज गावगावच्या महिला सुद्धा रस्सीखेच खेळणार आहे, क्रिकेट खेळणार आहे. ज्या नेहमी साडीमध्ये असतात त्या क्रिकेटच्या ड्रेस कोडमध्ये आता या ग्राउंडवर कॅप घेऊन घालून एक चांगल्या प्रकारचं क्रिकेट खेळणार आहे. यामध्ये आमच्या पद्माताई पण खेळणार आहे, त्या सुद्धा आता क्रिकेट खेळणार आहे. साठ वर्षाच्या पुढच्या महिला पण यामध्ये क्रिकेट खेळणार आहे, रस्सीखेच खेळणार आहे. आणि अशा प्रकारचं एक वातावरण, एक आनंददायी वातावरण आज महिला दिनाच्या निमित्ताने संपूर्ण तालुक्यामध्ये, संपूर्ण शहरामध्ये झालेलं आहे. डॉक्टर जयाताई थोरात या कॅन्सर तज्ज्ञ आहेत. त्यांनी कॅन्सरचं टाटा हॉस्पिटलमध्ये सहा सात वर्ष अगदी अखंड अशी सेवा केलेली आहे. कोरोनामध्ये सुद्धा त्या घरी उपस्थित राहिल्या नाही, अगदी बारा चौदा तास त्या ठिकाणी त्या काम करत असायच्या. आपल्याला कल्पना आहे की कॅन्सरचं प्रमाण हे भारतामध्ये अधिक झालेलं आहे, ते मुलींमध्ये सुद्धा अधिक आहे. आणि ज्यावेळेस मुलींना अशा ट्रीटमेंटची गरज असते त्यावेळेस थोडंसं पालकांना वाटतं की कशी ट्रीटमेंट द्यावी, खर्च खूप आहे. आणि त्यासाठी या ठिकाणी एकविरा फाउंडेशनची स्थापना डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी केलेली आहे.
महिलांनी सक्षमीकरण झालं पाहिजे, सौ दुर्गा तांबे यांनी सांगितलं. कारण शेवटी आपण बघतो की या समाजव्यवस्थेमध्ये महिलांना जाणीवपूर्वक त्या ठिकाणी मागं लोटलं जातं, परंतु तुम्ही आता पुढे आलं पाहिजे, सक्षम झालं पाहिजे, सशक्त झालं पाहिजे. आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही आहातच, किंबहुना तुम्ही खूप तुमचं सर्वांचं त्या ठिकाणी कौशल्य आणि तुमची कर्तबगारी सिद्ध केली आहे. ही कर्तबगारी प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही त्या ठिकाणी सिद्ध करा. त्यासाठी तुम्ही अभ्यास केला पाहिजे, विचार केला पाहिजे. खऱ्या अर्थाने मनुष्य सक्षम कधी होतो? ज्यावेळेस तो स्वतःबद्दल विचार करायला लागतो त्यावेळेस तो सक्षम होत असतो. आज महिलांना तुम्ही खरं म्हणजे दुर्गेचा अवतार धारण केला पाहिजे.
कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्री थोरात यांच्या संकल्पनेतून एकविरा फाउंडेशनच्या माध्यमातून मागील पाच वर्षामध्ये महिला सबलीकरण आणि महिलांच्या आरोग्यासाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. तर यावर्षी देखील महिला क्रिकेटचा थरार संगमनेरमध्ये रंगतो आहे. तालुक्यातील एकाहत्तर संघांचा सहभाग हा आनंददायी आहे असं सांगत आमदार बाळासाहेब थोरात यांनी सर्व महिला खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.
डॉक्टर जयाताई आणि तिच्या एकविरा फाउंडेशनच्या सगळ्या सदस्य आहेत, त्यांना जो हा खेळाच्या स्पर्धा त्यांनी आयोजित केल्या आहेत त्यासाठी सुद्धा शुभेच्छा देतो, महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. खूप चांगलं अशा प्रकारचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे. कारण या ग्राउंडवर दोन महिन्यापासून क्रिकेटच चालू आहे. आमदार सत्यजित तांबे यांनी आयोजित केलेल्या क्रिकेटच्या स्पर्धा झाल्या, खूप अत्यंत उत्साहानं आनंदानं झाल्या. त्यानंतर परत दुसऱ्या सिद्धू कुठे बसल्या कोण सर्व एकविरा फाउंडेशनच्या सदस्यांनी हा आयोजन केलेला आहे. आणि आश्चर्यकारक आहे की एकशे तीस संघ आलेले आहेत. एकशे तीस एकशे तीस संघ मागच्या वेळेस आले किती आले ते? आता साठच्या डबल त्याच्यावर झाले एकशे तीस. त्याच्यामध्ये एकंदर महिला भाग किती घेणार आहे? एक हजार नऊशे पन्नास, म्हणजे जवळपास दोन हजार. म्हणजे चालू ठेवलं तर स्टेशन तर दोन हजार महिला भाग घेणार आहे. हे अत्यंत आश्चर्यकारक आहे. ज्या ते मला सांगत होते की आम्ही जाहीर केल्यापासून सगळ्या गावगाव सुद्धा महिला क्रिकेट खेळायला लागलेल्या आहेत. वातावरण अत्यंत उत्साहाचं आहे आणि एक आनंद घेण्याचं काम हे या निमित्तानं आपण करतो. एक उत्साह, आनंद, चैतन्य, सगळं काही दुःख सुख काय असतातच जीवनात, परंतु एक सुखाचा आनंद हा या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मिळत असतो एकत्र खेळण्यामुळं. आणि म्हणून पहिले तर आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो का सहभाग घेतला याच्यावर अभिनंदन. खूप आनंद आनंदानं खेळा, खूप आनंद याच्या यामध्ये आपण सर्वांनी घ्यावा. यश अपयश काय व्हायचं, जेवढे मारता येतील टोले तेवढे मारा, सिक्सर मारा, फोर मारा, काय आउट होऊन जा. आउट सुद्धा आनंदानं व्हा, काय बिघडत नाही. आउट झाल्याचा आनंद, जल्लोष करायचा, बाकी काय याच्यात या महोत्सव आहे, आनंदाचा असा क्षण हा आहे.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर वृषाली साबळे यांनी केलं तर सर्वांचे आभार डॉक्टर विशाखा पाचोरे यांनी मानले. नगर जिल्ह्यामध्ये प्रथमच महिला क्रिकेटच्या स्पर्धा होत असून संगमनेर तालुक्यातील विविध गावं आणि विद्यालयांमधील एकाहत्तर क्रिकेट संघ तर रस्सीखेचसाठी पासष्ट संघ सहभागी झालेत. या स्पर्धा चार दिवस सुरू असणार आहेत आणि सर्वांसाठी मोफत प्रवेश आहे. या सर्व संघांना कॅप आणि किटही दिली गेली. अत्याधुनिक सुविधा, प्रेक्षकांसाठी गॅलरी, हिरवे मैदान यामुळे ही स्पर्धा रंगतदार होणार असून षटकार आणि चौकारांच्या वेळी ढोल ताशांच्या गजरानं मैदान दुमदुमून जाणार आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.